देवाला दिवाबत्ती ही केली बघा आताच.
परत देवीची आधी गणपतीची करू, मग देवीची.
तिकडच्या घरी पण देवाला दिवाबत्ती करून आली. इथं आल्यावरती पण मलाच करायला लावली.
हो, येते का?
तर दिवाबत्ती ही केली सगळी आणि आता आरतीला सगळेजण जमा झाले.
इथं इथं लगेच करू.
तर आता आरती करायची आहे.
देवीची आरती येते का?
तर घेऊ आता आरती करून सगळीकडं.
देवीची बाई त्याला काय झालं?
नका, मोबाईलवर असते म्हणून, मोबाईलवर मोबाईलवर असते.
इथं ना गणपती देवीची पण करतात का?
हा, गणपती पण.
याच्या सगळ्या आरत्या तुम्ही सगळं चेक केलं, पूर्ण आरत्या देवीच्या आरत्या आहेत आणि गणपतीच्या, शंकराच्या, पांडुरंगाच्या सगळ्या आरत्या आहेत.
एकच उदबत्ती लावा ना, काय होतं दोन
आणि आता बघू कोण आरती म्हणते, कोण करतं.
ते आजी
या भावड्या म्हणतोय दाजी घ्या. या दोघांचं काय? अरे त्या मोबाईल मधनं डोकीवर काढा की.
ते आजी सागर दाजी
चला इकडं आरतीला.
मोबाईल ठेवून दे
उदबत्ती लावायची राहिली होती आज.
चल मग, ए, चल चल माझ्या काका मी
हा, उदबत्ती लावायची राहिली होती.
मोबाईल मोबाईल ठेवता आता बरं आरती करायची.
चला इथं पिल्या बसलाय. ताशा कुठे या? ताशा पुस्तक पुस्तक आरतीची.
ए पोरे, कापूर बघ कुठे रे.
ताई कुठे? ताई आली का? एक मिनिट, ताई साडी घालत होती बघा, बघून आली. इथं आली माझ्यापाशी. इथं एक एक शेव मागते आणि खाते. बस की.
होय,
हळद पण लावली किती आईने.
बोला
हळदी कुंकू लावले कारण आता बघा आज पप्पांच्या आणि मम्मीच्या हस्ते आज आरती होणार आहे गणपती बाप्पाची आणि महालक्ष्मींची पण.
हे बघ.
आपण हो लगेच आपण
तर ते बघा स्वागत.
काय रागाव धावतोय काय तुम्ही?
देवीचा हिडो आलेला ह्यांच्या घरचा होता, लय लांब हिडो गेलाय तो.
होय,
खरं
ताशा
2-3 लाखात तर गेलाय.
कुठे या,
हो का? आपा आलं लगेच आपण
खरं.
कुठे आहेत?
गेली. हो.
तिच्या परत हिच्या अंगात ती आणत होती त्या दिवशी ती गेला.
आरतीला आपण बॅग काढून थांबा आता. तिथली केली आरती.
आजी इकडे बसला, शंभू बसला इकडं.
शंभूला ह्याला बोललोय तिकडं.
मग घेणार ते जाऊ.
बरं, आरती नाही, आरती करायला जातो की आम्ही.
म्हणून एकाने जाते
हे बी नाही, हे नाही का?
काय?
काय नाही बाबा,
कापूर, कापूर नाही ना? कापूर आहे. हा, हा.
काय माहिती
हा, तू बस की आता आपण पैसे कशाला शेव मागते ना ते शेव खाते या.
मागते.
कोण म्हणते आता आरती.
दवाखान्यात गेलता काय म्हणलं?
चलू दे, चला. हा करा.
म्हणतात ना ए.
उठा.
म्हणतात.
ए, लावा आरती.
ए, करायची चालू.
हा?
करायचं.
लवकर.
म्हणा की काय गणपती.
मग आता हाय ही.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर होत सिंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती होती मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव.
लावायची कशाला तोंडात म्हणा की.
रत्न खचित वराळ गौरी कुमरा.
चंदनाची ओटी कुंकुम केशोरा.
आता आलं बघा सगळीकडून हळदी कुंकावरून आणि इथं बघा ह्या ताईंची इथं आलं, हे आमचं पाहुणंच आहे इथं. मला पण आताच माहिती झालं, मला काही माहिती नव्हतं. भावड्या म्हणला चलताय तिथं, ते सारखं बोलवते. मग आता आले बघा. मगाशी पण आम्ही आलतो पण माहिती नव्हतं, त्यावेळेस भावड्या नव्हता आमच्या बरोबर.
मगाशी पण आलतो.
आता आरती वगैरे केली खाली गणपतीची आणि नंतर परत अजून आलोय. तर ह्या वर्षी ना सगळं असं भरपूर नवीन नवीन बघायला भेटलंय बघा मला. कारण दरवर्षी गावाकडं नाही का आहे तेच एकदम सिंपल असं असतंय, पण इकडच्या साईडला ना सगळीकडे प्रत्येक एवढ्या सगळ्या बिल्डिंगमध्ये ना असं साईडला गणपती आणि अशा महालक्ष्म्या, त्यांच्यामध्ये पण गणपती, हे सगळं असं असतंय बघा. एकदम असं केळीच्या पानावरती त्यांना प्रसाद इथं ठेवलेला आहे आणि म्हणजे भरपूर असं नवीन नवीन बघायला भेटले बघा ह्या वर्षी मला.
गणपती दाखव पुढे जाऊन.
हा गणपती दाखवते मी तुम्हाला, सगळं दाखवते नीट.
उंदीर किती.
हे बघा इथं गणपती बाप्पा आहेत. गणपती बाप्पांना पण प्रसाद ठेवलाय आणि इकडं गौराया. किती साधं सिंपल पद्धतीने वाटतं या.
लका ताये ए त्या पीपीला आम्ही 1.5 लाख खर्च केला, तू तिथं कॅमेरा एकदा तर दाखवला का?
हो हा, आले आले आम्ही म्हणलं डेकोरेशन काय सुद्धा केलं नाही. मला ना आलेलं वाटलं तुम्ही डेकोरेशन केलं पाठीमाग, नाही काही वॉलपेपर लावलेला ना, डेकोरेशन सारखं पडद्यासारखं वाटलं.
आता केलंय हा मागच्या 2 आठवड्यात.
आ हा का, कसलं भारी दिसतंय.
2 छत असलेले वाटतंय का नाही?
छान वरती एकदम छत असल्यामुळे म्हणजे छत द्यायची आणि साईडला असं डेकोरेशन करायची काहीच गरज नाही, फक्त असं बसवलंय बघा, किती भारी वाटतंय या. आणि एकदम सिंपल पद्धतीने पण कसलं भारी वाटतंय बघा. फुलांची तर रांगोळी तयार केली इथं, कमळ कमळच बोलतात ना,
दुर्गा.
कमळ.
पाण्यामध्ये ठेवलंय.
गंगाळे.
हा हा, खालचं ते गंगाळ आणि कमळ किती भारी.
गंगाळे खालचं.
ओके, यांनी पण समय पण किती भारी सजवली आहे. नाही, मला भारी वाटलं, सगळ्यांच्या महालक्ष्मी आवडल्या.
छान असतात बिल्डिंग मध्ये सगळ्यांच्याच महालक्ष्मी छान असतात.
छान. हा छान बसवलं सगळ्यांनीच.
सगळ्यांच्यात आहे छत आणि आयतीच मांडली.
हो हो आहेत.
हा हा आहेतच.
सगळ्यांच्याच आहेत.
आता पुढच्या वर्षी ना आपण पण तसंच करायचं.
मी ह्यांना म्हणत होते की पण
यांनी म्हणजे उशिरा आणलं ना, उशिरा नियोजन झालं नव्हतं, इथं बसवायच्या का तिथं बसवायच्या, त्याच्यामुळं मग ती अचानक इकडं आणल्या. नाही होय करत. तर बोल भावड्या, तुझं काय? मला माहिती नव्हतं आपले पाहुणे आहेत म्हणून.
कसं काय वाटलं काय? पाहुणे ते आईची आणि त्यांची गाठ पडल्या मग अजून लांबचं नातं बघत
उशीर झालं बघते. होय मग काय ना, आता एकदम जवळच जवळच येणार.
जवळच ना.
तसं बघायला गेलं लय लय जवळ निघतंय ते.
तसं आपलं लय जवळ येतं. हो, मग काय लय जवळच नातं.
हा जवळच जवळ इथल्या इथल्या भागात.
धागा दोरा लय जवळ लागते.
हा आपलं धागा दोरा लय जवळ लागतं, कुठून पण लगेच जुळून येतं या.
लगेच जवळ.
राधिका पण आली बघा इकडं आता पाया पडायला. पडा पाया बाबू.
तो प्रियंका.
तर तुम्हाला पण कशा वाटल्या महालक्ष्म्या नक्की सांगा कमेंट करून. मला तर आवडल्या.
बघा आता मित्रांनो, इकडं लक्ष्मी बघायला वरती आलो आणि प्रियंकाकडे अख्खी बिल्डिंग मी हँडल करायला दिलती. सत्यनारायण नाही, हिच्या हातात खाड दिसणं मोबाईल खाली पडलाय आता एवढ्यात. उगं दाबायचा प्रयत्न करती, मग काय नाही तिकडं. हा चलू दे चलू दे. आणि हे ताईचा ब्लॉग आहे मित्रांनो, तर घेतोय आता इथं आम्ही काकाच्या आलो, भूम काकाच्या इथं. तर हो का इकडं बघितलं मस्त बघ लक्ष्मी आणि छत वगैरे आणि त्यांची बाळ मी पहिल्यांदाच बघतोय बरं का असं काका.
हा.
हा
नाही बाळ असतात ना प्रत्येक जागेवरती असतात.
होय का? आणि ह्यांच्या घरी देवी प्रसन्न ह्यांना बघा दोन्हीकडे दोन, हीच आपल्या त्यांच्या लक्ष्मी. आणि इकडं छान असा सुंदर गणपती पण बसवलाय. आणि आज यांनी सत्यनारायणची पूजा घातली. आणि हे ताई आहेत बघा <laughs> ह्यांच्या मिसेस.
मला कोण ओळखत नाही काय का पाठीमागच्या ताईंना?
पाठीमागच्या ताईंना दाखवतो. हा आणि हे दुसऱ्या मजल्यावरती आता आम्ही आपल्या बिल्डिंग मधला हा
आम्ही सगळीकडे जाऊन आलो.
तुम्ही मला सांगितलं होतं ही शूटिंग करा समजे गेलं तिथं डिकीच्या घरी गेलं तिथलं घ्या थोडं काय हे खालचं. त्यांच्या पप्पा खाली आलं, मला ओढून आणले वर, कोणच घरी नाही म्हणून आलोय मी निघून इकडं. <laughs> मग काय, मग इकडे ही दिव ही लावल्यात असं बघितलं का मित्रांनो?
देव म्हणजे गावाकडे असं मी बघितलं नाही इथं बऱ्याच जागेवर
ह्यांचं लय मोठं असतं.
हा.
गावाकडे नसतं असं.
ह्यांच्याकड ह्यांचा कार्यक्रम पण लय मोठं मोठं असतं, तर लय खर्च करतात.
तुझ्या चॅनलला मी व्हिडिओ बघितला होता.
हा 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 माझ्या चॅनलला जी व्हिडिओ बघितला ना ती हिथला स्वतः ह्यांच्या घरातला बघितला.
छान वाटलं, भारी वाटलं, बरं झालं दाजी घेऊन आलं मला. कालच यायचं होतं, काल काही येणं झालं नाही.
हा
म्हणलं आज तरी चला, तिथं बिल्डिंग मधल्या सगळ्यांच्या महालक्ष्मी आपण बघायला भेटन आणि घरी पण सगळ्यांना बरं वाटत नाही का, आल्यावर घर भरल्यानं वाटतं ना, त्याच्यामुळं.
हा भारी वाटलं की ए रुमा मोठ्यात म्हणून बरं या का नाही हो काका?
ए पोरींनो, पोरीला बोला की.
रुमा मोठ्यात म्हणून बरं आहे.
हा, मोठ्या रूम आहे त्या, त्यामुळे एवढं जागा म्हणजे.
हा तुम्हाला आता समजे ओळखतात माझ्या चॅनलला, काय नाही टेन्शन.
होय का?
हा हा दर.
होय.
आव आव काय हा चल थांब ना थांब ना. तर आता बघा आम्ही हळदी कुंकावरनं आलो आणि आज आहे ना म्हणजे ह्या वर्षी सगळ्या नवीन नवीन महालक्ष्मी गणपती ही बघायला भेटले. तर दरवर्षी नाही का गावातली गावात तिथले तिथंच असतंय, फिरत असतो महालक्ष्मीसाठी हळदी कुंकासाठी. तर ह्या वर्षी नवीन नवीन सगळीकडे बघायला भेटले. बराच वेळ झाला, तास दीड तास झाला. आम्ही मी प्रियंका आणि लेकरं संगच होती बघा. तर जाऊन आलो या बावड्या पण आलेला. आता आता समोर आहे ना गणपती बसवलेत ना, तिथं आरतीला जायचंय, बोलवायला आलती. तर आता आम्ही चाललोय आरतीला, हाय का नाही बाबू? चला. इथं बसलाय शंभू आणि दुर्गा गेली शंभू पशी, इकडे बसलाय सागर. हे दोघं इथंच आहे इथं घरी. चला तिकडे पण जायचंय पांडुमामाच्या घरी आरती करायला.
जायचंय.
आ? कधी?
कधी होती तुमची वाटच बघतोय आम्ही.
ऐ, ऐ, तू काय करती? ही बघा माझ्या पशीच आहे. सगळे म्हणतात ही तुमची पोरगी काय, तुमची पोरगी चालली तिकडं बघा म्हणतात, तुमची पोरगी चालली तिकडं. ज्यांना माहिती आहे, जी व्हिडिओ बघतात ना ती म्हणतात तुमच्या भावाची आहे ना, आणि ज्यांना माहिती नाही ती म्हणतात तर तुमची पोरगी चालली बघा तिकडं, तुमच्या पोरीला धरा बघा, पायऱ्यावरनं निघाली. बघितलं का माझी पोरगी? हा तू पण हाय होय, हाय हाय. काय म्हणली?
हा
काय म्हणली?
हे आरतीला बोलावलं.
हा चला की मग चला. ए पिवड्या इकडे या. पिवड्या आहे आणि इकडं आईचं आणि स्वीटीचं. तुमचं काय चाललंय सासूबाई? जेवायला बसलात?
हा, जेवायला बसली.
जेवा जेवा. ताशा तुझं काय चाललंय?
आपण गेला हळदी कुंकूला, आत्या एकटा थांबली घरी.
आई तू एकटीच थांबली घरी, आम्ही आलो फिरून.
आता तुम्ही गेला म्हणलं हळदी कुकाला. आता हे जेवायचं
आलो फिरून.
अहो त्या लय हाका मारायला लागल्या होत्या.
पांडूचा तिकून फोन येतो या.
बर बर, जाऊ जाऊ जाऊ. झालं झालं, आरती करून जाऊ, आरती करून जाऊ.
म्हणलं आता ह्या कवा यायची म्हणून बाकी गेला परत भाकरी केली.
तात्याचा पण फोन येतोय, तिकडं पण जायचं या.
असं तर नाही पोरं फुगलं फुगलं.
आणि इकडं कृष्णा आणि ओमडा खेळतात, इकडं बावड्या बसलेला आहे.
फुग फुगून दिल्या त्यांना आता.
आणि होय.
हा ताईचं दाजीचं आगमन झालंय बघा. ते ह्यांना तुम्हाला सांगतो म्हणलं आज येत्यान उद्या येत्यान मनाने येत्यान. बाप्पा म्हणलं काय झालं, म्हणलं हे काय आहे नाही ते.
हा.
ही म्हणली सुटीला पुढे लावून दिलं म्हणजे त्यांनी भागवलं सुटीवर.
<laughs> नाही नाही तसं नाही.
हा, यायचं होतं.
आलो या वर्षी आलो, त्याच्यामुळे सगळ्या नवीन नवीन महालक्ष्म्या म्हणजे कशा पद्धतीने बसवतात काय असतं या.
आम्हीच इथं नव्हतो, आम्हीच गेलतो शूटिंगला. लक्ष्मी ज्या दिवशी होत्या त्या दिवशी शूट, त्याच्या आदल्या दिवशी शूट.
हा माहित आहे की मग मला मला सगळं माहिती आहे की मग
आईने छत फीत बांधला, मनानेच कारभार केलं काय पण. आम्ही संध्याकाळी पोहोचलो पुन्हा कलाकारांनी ते दुसऱ्या दिवशी.
शूटिंग राडा म्हणल्यावर काय.
मला सगळं माहिती या. पण मी काय म्हणते, ह्या वर्षी नवीन काहीतरी बघायला भेटलं, म्हणजे
समध्या बिल्डिंगचं तुझ्याकडे संचालन सूत्र दिलंय, समध्यांच्या लक्ष्म्या दाखवायच्या, समधी दाखवायची.
नवीन वेगळ्या पद्धतीने. मी सगळीकडे नाही घेतला बरं का व्हिडिओ, पण वेगळ्या पद्धतीने बसवतेत, कशा बसवतेत ही बघायला भेटलं.
ह्या बिल्डिंग मध्ये सर्वांना माहित आहे ही युट्यूबर आहेत, तर ती आवर्जून कॉल करतात, बोलवतात, दादा आमच्या लक्ष्मी घ्या.
महालक्ष्मी देव एकच असतो या. हा सगळ्यांना माहिती आहे.
कारण ह्या बिल्डिंग मध्ये म्हणून जेवढं जेवढं त्यांचं नातेवाईक ह्या भागामध्ये प्रसिद्ध आहेत बाहेर, तर ती म्हणतात की तुमच्या बिल्डिंग मध्ये सोमादादा राहायला आले आले. मग ती म्हणतात तुमचं नाव घेतात तर आमच्या लक्ष्मी पण दिसू द्या, आमच्या गावाकडं नातेवाईकांना तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही पण दिसू द्या, असं तर काय होत नाही म्हणून आवर्जून बोलवतात व्हिडिओ काढा. मग हिला म्हणलं घेत जातो व्हिडिओ, समजा हिने घेतलंच नाही. आता तिथं वरून दोघं तिघं आले, ती घेऊन गेली मला.
एका जागेवरती घेतलं, ती पण याला घ्यायला सांगितलं, मी नाही घेतलं.
हा मी घेतलं.
चला आरतीला जायचंय या.
चला आरतीला.
चला देव तात्याकडे पण जायचंय आरतीला, इथं पण जायचंय, तर चला.
हा चला चला.
तुमचं काय दोन शब्द? तुम्ही घरीच बसलात, गणपती बघायला पण नाही गेलात?
काय काय
हा
तब्येत माझी नाही तब्येत बरोबर
काय नाही
तब्येत नाही बरोबर राहिलं नाही, डोकं दुखायचं.
चुळू.
तो ते कसं बसले त्या फुग्यावर.
फुग्या बसला. दोघं बी इकडे फुग्यावर बसल्या तर बसू द्या.
ए चल शंभू जेवाय.
चला, आता आम्ही जातो आरतीला. ए, जेवाय ना आरतीला चला.
जेवायचंय कुठं आरतीला जायच्या आधी?
इथं समोर आरतीला बोलवलंय.
कधी?
आता पोर आलते की बोलवायला.
ताट केलेत सर मला बघून.
घे, जेवण करून घ्या पटकन.
चला बघू काय होईल ते आरतीला किंवा जेवायला.
तिकडे पांडू तात्या वरडतोय.
चला.
पांडू तात्या तिकडे वरडतोय, सागरला दोन चार फोन आला, ये तिकडे लवकर.
थांब, जेवण करून घेऊ आधी. ए आय आण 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 लवकर.
चला.
चला चला.
बस रे पोरांना उठा तिथनं, त्यांना बसू दे.
ए, ए, इथं इथंच घे, चल.
अगं तात्या नाही की, तात्याला मग इकडंच बोलवायचं ना.
मग तिकडे घेऊन जा तात्याला.
त्याला बोलव इकडं, मारीन एक चक्कर.
पाया बी पडायला येईल त्याला, बोला, फोन कर.
आता ते पूजा एकलीच आहे.
हा बोलव की. अगं सगळी गाडीवरती पण नाही ना जायची.
मग बोल की, मग तुला तुला फोन करायचा ना तू.
बर मी
आणि बघा पूजा कालपासून होती आपलं लागायला करू लागायला समजा केलं हे. आज तिला अडचण आल्यामुळं तुम्हाला सांगतो तिचा आनंद समजा संपला, घरी थांबवलं.
रडत होती मगाशी.
उगं नकोच म्हणलं, कारण की आईच म्हणले नको, कारण ही लहान पोर आहे, ती देवाधर्माचं आहे. तर म्हणलं घरी बस, बसली. आणि पांडू पण तिकडंच आहे खाली, त्यामुळे इकडं आले नाहीत. तर म्हणलं आता पांडूला इकडं बोलाव जेवा, नाहीतर आई इथनच
ए पोर पोर सांड
दूर तुझ्या.
देईन डबा वगैरे बांधून.
एखादी
बाकी समधी इकडे येते, पिऊ सकट कृष्णा पण इकडे आहे.
तिकडेच बस, तिकडेच बस.
हा पिवड्या मामी कशा
चला मस्त पैकी आईने ताट केल्यात, आता मग जेवण करतो.
जागा आहे का तिथं? नाही का जागा? तिथं आहे का जागा? तिथंच बस.
ताट दाखव काय काय केलं.
लेकरं बिकरं खेळते ना,
हो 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 चाललंय सगळी.
तिथंच बसतोय. शंभर
चलो द्या, चलो द्या, चला.
चल.
ए, चल, उठ, उठ.
इकडंच का? इथं बघा ताट केलेली. असं जेवण बनवलंय, पोळ्याही बनवलेल्या तुम्हाला तर माहितीच आहे. मी आल्यावरती पोळ्या बनवल्या, तर आधी सगळे बनवून घेतलं होतं. सासूबाई बसले जेवण करायला.
पाय घाल.
चला ही जेवण करूनच घ्यायचं म्हणते, त्यांना जेवण करू द्या, मी नंतर जेवण करेन पाणतात.
मला फक्त पोळी.
तर चला व्हिडिओला आता करते इथंच. बाय आणि गुड नाईट.